SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या महामारीशी लढण्याकरिता सध्या तरी आपल्यातील रोगप्रतिकार शक्ती वाढवणे हा एक पर्याय प्रामुख्याने पुढे आल्याने त्यासाठी आर्सेनिक अल्बम 30 या औषधाला भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने मान्यता दिल्याने शहरातील विजयनगर परिसरातील पंकज जाधव संस्थापित साई फाउंडेशनच्या वतीने नागरिकांना घरोघरी जाऊन या औषधाचे वाटप करण्यात येत आहे. कोरोना या आजारावर अद्यापपर्यंत ठोस अशी लस जगभरात तयार झाली नसून केवळ या आजाराचा प्रभाव कमी करण्यासाठी अथवा त्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी असंख्य तज्ज्ञांनी केवळ आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवणे हाच एक पर्याय समोर आल्याने होमिओपॅथिकने ते काम आर्सेनिक अल्बम 30 या गोळ्यांच्या माध्यमातून केले आहे. त्यास भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने देखील मान्यता दिल्याने सर्वत्र या गोळ्यांचे विविध संस्थेमार्फत मोफत वाटप सुरू आहे. सिन्नर शहरातील पंकज जाधव संस्थापित साई फाउंडेशनच्या वतीनेही 6 जूनपासून परिसरातील प्रत्येक घरात या औषधाचे वाटप सुरू असून फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज जाधव, सदस्य महेश परदेशी, योगेश मानकर, विवेक डागा, रणजित उगले, प्रवीण कोकाटे, यश लोंढे, राहुल दराडे, महेश बोंबले आदींसह कार्यकर्ते परिसरात घरोघरी जाऊन या औषधाचे वाटप करीत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जगभरात कोरोनाच्या व्हायरसने लोकांना रंजीस करून सोडलंय. आपला देशही त्या समस्येला सामोरं जातोय. एक खारीचा वाटा म्हणून साई फाउंडेशनच्या वतीने मी विजयनगर कानडीमाळा या परिसरात 6 जूनपासून आर्सेनिक अल्बम 30 या होमिओपॅथिक औषधाच्या गोळ्या घराघरात जाऊन आम्ही वाटण्याचा प्रयत्न करतोय आणि साधारणतः आजपर्यंत आम्ही 2300 गोळ्यांच्या ज्या डब्या असतात, साधारण एका गोळीत 80 ते 90 गोळ्या असतात, एका डबीत साधारण 80 ते 90 गोळ्या असतात. आम्ही लोकांची रोगप्रतिकार शक्ती वाढावी यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आम्हाला सिन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा उपक्रम आम्ही 6 जूनला विजयनगर कानडीमाळा या परिसरात सुरू केला आहे. या सर्व गोळ्या वाटपाच्या कार्यक्रमात मला आमचे सर्व मित्रपरिवार, विजयनगर कानडीमाळा परिसरात राहणारे मित्रपरिवार, महेश परदेशी, योगेश मानकर, विवेक डागा, रणजित उगले, प्रवीण कोकाटे, महेश लोंढे, ॲडव्होकेट राहुल दराडे, महेश बोंबले, सोनवणे या सर्व मित्रपरिवारांनी या भागात गोळ्या वाटण्यासाठी खूप मदत केली. आम्ही सोशल डिस्टन्सिंगचं पूर्ण पालन करून गेल्या 4 ते 5 दिवसापासून, साधारण 6 तारखेपासून आम्ही या गोळा वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. गोळा वाटपाच्या सगळ्या प्रोग्राममध्ये आम्हाला ब्राह्मणवाडे येथील मॅक्वेल इंडस्ट्रीज या कंपनीने अगदी आम्ही ज्या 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 वेळेस त्यांच्याकडे सहकार्य मागितलं, त्यांनी त्या त्यावेळेस आम्हाला चांगलं सहकार्य केलं. जेवढे कष्ट आम्ही घेतोय त्याच तुलनेत त्यांनी आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला या गोळ्या उपलब्ध करून देण्यासाठी मदत केली. मी त्यांचेही आभार मानतो. जेणेकरून लोकांची रोगप्रतिकार शक्ती वाढावी, कोरोनापासून त्यांचा बचाव होईल, आपण त्यासाठी काय प्रयत्न करू शकतो, हा छोटासा प्रयत्न आम्ही गेल्या 5-6 दिवसापासून आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. धन्यवाद.